नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर तांदळाच्या पिठाचे घावण आपण नेहमीच करतो, पण बाजरीच्या पिठाचे हे मऊ लुसलुशीत जाळीदार घावण कसे बनवायचे? अगदी झटपट तयार होणारे हे बाजरीच्या पिठाचे घावण खास थंडीमध्ये हे घावण तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर कसे बनवायचे यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. आज आपण हे बाजरीच्या पिठाचे घावण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. त्यासाठी इथे मी चॉपरमध्ये एक कांदा चिरून घेतलेला आहे, एक गाजर चिरून घेतलेला आहे, त्यानंतर दोन ते तीन बारीक मिरची चिरून घेतलेली आहे. आता आपण हे चॉपरला बारीक करून घेणार आहोत. इथे तुम्ही कांदा, टोमॅटो किंवा तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या यामध्ये ॲड करू शकता. फक्त बाजरीच्या पिठाचे घावण हे चवीला थोडेसे छान लागत नाहीत, यासाठी इथे आपण यामध्ये थोड्याशा या भाज्या या पद्धतीने बारीक करून घातल्या तर त्या चवीला छान लागतात. तर पाहू शकता इथे आपण कांदा, गाजर आणि मिरची बारीक असं करून घेतलेलं आहे. आता हे बारीक केलेलं आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला एक कप बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण एक अर्धा कप बारीक रवा घालायचा आहे. त्यानंतर वन फोर्थ कप इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ इथे आपल्याला यामध्ये घालायचं आहे. इथे तुम्ही हे मीठ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला एकदम जास्त पाणी आपल्याला यामध्ये घालायचे नाही. आता ज्या कपने आपण बाजरीचं पीठ घेतलेलं आहे त्याच कपने सुरुवातीला एक कप पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे चमच्याने चांगले मिक्स करून घेणार आहोत.
हे मिक्स केल्यानंतर पाहू शकता हे पीठ घट्ट आहे. यासाठी मी आणखीन एक कप पाणी यामध्ये घातलेलं आहे. एक कप पाणीसुद्धा घालताना सुरुवातीला अर्धी वाटीच पाणी घालायचं आहे आणि अर्धी वाटी पाणी शिल्लक ठेवायचं आहे, जेणेकरून हे जे पीठ आहे ते खूप असे पातळ होणार नाही. आता अर्धी वाटी पाणी घातल्यावर सुद्धा आणखीन हे पीठ घट्ट आहे. यासाठी शिल्लक राहिलेले हे संपूर्ण पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आपण चमच्याने हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. टोटल इथे मला हे बॅटर तयार करण्यासाठी दोन कप पाणी लागलेलं आहे. ज्या कपने आपण बाजरीचे पीठ घेतले त्याच कपने दोन कप पाणी इथे आपण घेतलेलं आहे. तर पाहू शकता या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. अगदी खूप पातळही नाही किंवा अगदी खूप घट्टही नाही या पद्धतीने. आता यावरती झाकण ठेवून एक दहा मिनिटांसाठी हे असेच साईडला ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर हे जे पीठ आहे ते छान असं भिजलेलं असेल. पुन्हा एकदा इथे आपण हे पीठ चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता पीठ चांगलं मिक्स केल्यानंतर आपण ज्या भाज्या चॉपरमधून बारीक करून घेतलेल्या आहेत त्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. इथे मी कांदा, मिरची आणि गाजर बारीक करून घेतलेला आहे ते यामध्ये घालून घेते आणि वरून आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील घालायची आहे आणि संपूर्ण मिश्रण इथे आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता आपण लगेचच हे घावण तयार करायला घेणार आहोत. इथे मी एका साईडला गॅसवरती हा पॅन ठेवलेला आहे. पॅन चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. पाहू शकता या पॅनला किंवा तव्याला असा छान असा धूर येईपर्यंत आपल्याला हा चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतरच हे बॅटर आपल्याला यामध्ये सोडायचं आहे. तवा किंवा पॅन छान कडकडीत गरम केल्यामुळेच घावणला छान अशी जाळी तयार होते. आता यानंतर यावरती आपल्याला थोडेसे तीळ घालून घ्यायचे आहेत. इथे आपण खास थंडीसाठी हे बाजरीच्या पिठाचे घावण तयार करतोय. यासाठी इथे मी तिळाचा वापर केलेला आहे. आता तीळ घातल्यानंतर यावरती आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. आता गॅसचा फ्लेम इथे आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि दोन ते तीन मिनिटांनंतर हे घावण आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे आणि दोन्हीही बाजूनी हे आपण घावण छान असं भाजून घेणार आहोत.
रेसिपी तुम्ही इथपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आता हे पलटी करून घेतल्यानंतर यावर पुन्हा एकदा आपण तीळ टाकून घेतलेला आहे. तर पाहू शकता मऊ लुसलुशीत जाळीदार घावण इथे हे तयार झालेलं आहे. आता हे तयार झालेलं जे घावण आहे ते इथे आपण एका चाळणीवरती काढून घेणार आहोत, जेणेकरून यामधील जी वाफ आहे ती चाळणीतून निघून जाईल. आणि याच प्रकारे इथे मी बाकीचे सुद्धा सर्व घावण इथे तयार करून घेते. तर पाहू शकता तुम्ही याला कलर देखील किती छान असा आलेला आहे आणि जाळीदार मऊ लुसलुशीत घावण इथे तयार झालेला आहे. तर इथे मी याच प्रकारे सर्व घावण हे तयार करून घेतले आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने खास थंडीसाठी बाजरीच्या पिठाचे हे घावण थोड्या वेगळ्या पद्धतीने केलेले नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. Thank you.